तर काय म्हणता गडचिरोलीची पब्लिक?
तर आज
आपण चाललो कुठं? कमलापुरात हत्ती कॅम्प मध्ये हत्ती पाहाले.
मग
विचार केलो की सोबत एक फुकट्या मित्राला घेऊन जाऊया. तुम्ही बघू शकता मित्रांनो, चेहरा तर पूर्ण नोकर सारखा आहे, परंतु ऍक्च्युली हा पेंदोर प्लायवूडचा मालक आहे.
तुम्हाला
जर करायचं असेल तर प्लायवूडचं काम तर एक वेळा नक्की व्हिजिट करा पेंदोर प्लायवूड मध्ये.
मग
म्हटलं तेव्हा जय श्रीराम हो दे आज आपला काम.
पोहोचलो.
पंपावर म्हटलं विजुवा हाय.
भावाला
म्हटलं टाक 500च्या, परंतु एकही बूंद कमी नाही. भावांना देत होते 2 बूंद कमी.
ही द्यायचं.
हे बघा कसा निचून निचून काढत आहे आपला भाऊ.
मग सुरू केलं आपण आपली जर्नी. म्हटलं तलो.
मग रस्त्यावर भेटले आपल्याला 2 चिमुरे, हे बघा मस्त नाचताना.
मग
सिरोंच्या पुल्यावर मारलो आपण राईट यू टर्न घचकन. मग हे बघू शकता पुल्याचा काम बहुत जोरात शोराने चालू आहे.
हे बघा बुलडोजर बाबा.
मग पोहोचलो आपण नागमाता मंदिर, देवाचे दर्शन करून निघालो आपण समोर.
मग आजचा मौसम सनम तेरी कसम.
मग पडसाचे फुल पाहून तर तुम्ही समजूनच गेले असन, आलेरी आली होळी आली.
मग
भयंकर रस्ता पार केल्यानंतर आपण आलो चांगल्या रस्त्यावर. आपला मन झालं शांत. चांगला रस्ता पाहून गाडी थांबवून कोणी थोडी हलका व्हायला पाहिजे, हलका होऊन मग थोडा भारी व्हायला पाहिजे. मग आपण रस्ता बघून झालो होतो लाईक खुश.
इतनी खुशी, इतनी खुशी.
मग खुशी जास्त वेळ टिकली नाही, आपल्याला रस्त्याच्या खाली उतराच लागला. मग बघू शकता रस्ता कुठे आहे, आपण चाललो कुठे. मग फायनली पोहोचलो आपण रेपनपल्ली. येथून बघू शकता तुम्ही किती जबरदस्त निसर्ग आपल्याला स्वागत करताना. पोहोचलो आपण कमलापूर. सगळ्यात पहिले दर्शन घेतलं महाराजांच्या. मित्राला म्हटलं फुकटाचं काय पेते का?
मित्रांनो
म्हणे जल पेतो ना, जल हे जीवन आहे. कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक हा अमृत आहे. बघा गावाकडल्या लोकांची धनसंपत्ती.
फायनली मग
फायनली दुरून दिसली आपल्याला एक हत्ती. मग आपण कॅम्प मध्ये केलं एंट्री. एंट्री करताना तुम्ही बसू शकता, गाडी पार्किंग करू शकता, जेवण खावण करू शकता.
मग दिसले आपल्याला.
इंस्टा फॅमिली म्हणे हाय हॅलो भावा कसा काय. मग इकडे पहा एवढे सारे भात कोणासाठी?
मग
माझ्यासाठी नाही हो, हत्तीसाठी. मी मग थोडं टेस्ट करून पाहिलं.
मग
फायनली हात लावला पण पहिल्यांदा एवढा मोठा हत्तीला. आपल्याला तर फाटत तर होती, परंतु काय करायचं, सगळेजण लावते, आपणही लावून टाकलं. त्या पायामध्ये पहा किती मोठा आहे संकल लागून.
मग
इकडे पहा भाताला तर भाऊ रप्पा रप्पा फिरवतो. मित्रांनो हिचं नाव आहे रुपा. ही सगळ्याची लाडकी हत्ती आहे. ही हत्ती आपल्याला पण जांभया देत होता. हत्तीचे झुंड हे बघा, लहानसा हत्ती किती जबरदस्त खेळत आहे. मग चालू होता इकडे भाताचा गोला बनवणं. मित्रांनो एक एक गोला कमीत कमी नाही तरी 2 ते 2.5 किलो वजन राहते.
आणि
डेली 50 किलो तांदळाचा भात बनवून यांना सगळ्या हत्त्यांना चारतात.
मग
माझा मित्र चारला एक भाताचा मोठा गोला.
मित्रांनो
मित्रांनो तुम्ही या कमलापूर हत्ती कॅम्प मध्ये येऊन या हत्तीचा आनंद घेऊ शकता, हातानं भात चारू शकता.
मित्रांनो
मित्रांनो या हत्तीचा पण टायमिंग आहे, हत्ती येते 12 वाजता आणि निघून जाते इथून 2 वाजता. चला मित्रांनो जय शिवराय, भेटू आपण नेक्स्ट Vlog मध्ये.